नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
समजा महाराष्ट्र शासनाच्या सेवेतून एखादा कर्मचारी निवृत्त झाला तर त्यानंतरही त्याच्यावर विभागीय चौकशी होऊ शकते का? आणि झालीच तर त्याच्या पेन्शनचं काय होतं?
हो, हा अनेकांना पडणारा प्रश्न आहे.
आपल्याकडे यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधले काही नियम आहेत, विशेषतः नियम सव्वीस आणि सत्तावीस.
शिवाय काही तज्ज्ञांचं विश्लेषण आणि न्यायालयाचे निर्णय पण आहेत.
बरोबर.
तर सेवानिवृत्तीनंतरही कर्मचाऱ्याला त्याच्या आधीच्या कामाचा हिशोब कधी आणि कसा द्यावा लागू शकतो, हेच आज आपण समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात करूया नियम सव्वीस पासून. हे एक महत्वाचं तत्व आहे. म्हणजे अनेकांना काय वाटतं की पेन्शन हे फक्त सेवेमुळे मिळतं.
हं.
पण तसं नाहीये. नियम सव्वीस स्पष्ट सांगतो की पेन्शन हे तुमच्या सेवानिवृत्तीनंतरच्या चांगल्या वर्तणुकीवर पण अवलंबून आहे. अच्छा. म्हणजे जरी कर्मचारी रिटायर झाला तरी नंतर त्याने काही गंभीर गुन्हा केला किंवा गैरवर्तणूक केली तर सरकार त्यात लक्ष घालू शकतं.
अगदी अगदी तसंच. जर निवृत्ती वेतनधारक म्हणजे पेन्शन घेणारा एखादा गंभीर गुन्ह्यासाठी दोषी ठरला, उदाहरणार्थ समजा शासकीय गुपितं उघड केली किंवा दुसरी काही गंभीर गैरवर्तणूक केली, तर शासन लेखी आदेश काढून त्याचं पेन्शन पूर्ण किंवा त्याचा काही भाग कायमचं किंवा काही काळासाठी रोखू शकतं किंवा काढूनही घेऊ शकतं.
उदाहरणार्थ? हम्म. बापरे. पण यात काही संरक्षण आहे का कर्मचाऱ्याला?
हो, नक्कीच. एक महत्त्वाचं संरक्षण आहे. शासनाने ठरवलेली जी किमान पेन्शनची रक्कम आहे, म्हणजे मिनिमम पेन्शन, त्याला धक्का लावता येत नाही.
ओके. हे झालं रिटायरमेंट नंतरच्या वागणुकीबद्दल. पण नोकरीत असताना केलेल्या चुकांसाठी रिटायरमेंट नंतर कारवाई होऊ शकते का? इथे नियम सत्तावीस येतो का?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. नियम सत्तावीस हा सेवेत असताना केलेल्या गंभीर गैरवर्तणुकीबद्दल किंवा निष्काळजीपणाबद्दल आहे.
हम्म.
यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की जर रिटायरमेंटच्या आधीच विभागीय चौकशी सुरू झाली असेल, तर ती कर्मचारी रिटायर झाल्यावरही तशीच चालू राहते, जणू काही तो अजून नोकरीतच आहे.
ओके. अच्छा, म्हणजे रिटायर झाला म्हणून चौकशी थांबत नाही.
नाही, अजिबात नाही.
आणि अम, जर चौकशी रिटायरमेंट नंतर सुरू करायची असेल तर असं करता येतं?
करता येतं, पण त्याला दोन मोठ्या अटी आहेत.
हां.
एक सरकारची म्हणजे शासनाची पूर्वमंजुरी लागते.
हं हं.
आणि दुसरी अट जी खूप म्हणजे खूप महत्वाची आहे, ज्या घटनेबद्दल चौकशी करायची आहे ती घटना घडल्यापासून चार वर्षांपेक्षा जास्त काळ गेलेला नसावा.
फक्त चार वर्ष?
हो, ही चार वर्षांची कालमर्यादा अनेक केसेसमध्ये निर्णायक ठरते.
खरंच, हा चार वर्षांचा नियम फारच महत्वाचा दिसतोय. अच्छा, आणि समजा किरकोळ चुकीसाठी चौकशी सुरू असेल तर त्याचं काय होतं रिटायरमेंट नंतर?
हां, तर ती चौकशी रिटायरमेंटनंतर आपोआप बंद होते, ती पुढे चालवता येत नाही.
का?
कारण निवृत्त कर्मचाऱ्याला किरकोळ शिक्षा म्हणजे मायनर पेनल्टी देता येत नाही नियमानुसार. मग चौकशी पुढे चालवण्यात काही अर्थ उरत नाही.
ओके, समजलं. आता समजा चौकशी झाली, कर्मचारी दोषी आढळला, मग नेमके परिणाम काय काय होतात?
मुख्य परिणाम तर पेन्शनवरच होतो. म्हणजे ते पूर्णपणे किंवा अंशतः, कायमस्वरूपी किंवा तात्पुरतं रोखलं जाऊ शकतं किंवा काढून घेतलं जाऊ शकतं.
हं.
आणि दुसरी गोष्ट, जर कर्मचाऱ्याच्या चुकीमुळे शासनाचं काही आर्थिक नुकसान झालं असेल, तर ते नुकसान भरून काढण्यासाठी त्याची वसुली त्याच्या पेन्शनमधून करण्याचा आदेशही शासन देऊ शकतं.
अच्छा. पण ही वसुली किती असू शकते? म्हणजे पूर्ण पेन्शनमधून पैसे कापू शकतात?
नाही, तसं नाही. साधारणपणे वसुलीचा जो दर असतो तो पेन्शनच्या एक तृतीयांशापेक्षा जास्त नसतो सहसा.
ओके, म्हणजे थर्टीन्थ पेन्शनमधून कट होऊ शकतं.
हो, आणि हे पण लक्षात घ्या, जोपर्यंत चौकशी चालू आहे तोपर्यंत कर्मचाऱ्याला पूर्ण पेन्शन मिळत नाही. त्याला नियम एकशे तीस नुसार तात्पुरते निवृत्तीवेतन म्हणजे प्रोव्हिजनल पेन्शन मिळतं.
आणि ग्रॅच्युइटीचं काय?
नाही, ग्रॅच्युइटी मात्र चौकशी पूर्ण होईपर्यंत मिळत नाही. ती रोखून धरली जाते.
आणि पी एफ किंवा रजा रोखीकरण?
भविष्य निर्वाह निधी म्हणजे पी एफ आणि गट विमा योजनेची रक्कम मिळते, त्यात अडचण नाही. रजा रोखीकरण म्हणजे लीव्ह एनकॅशमेंट पण मिळायला हवं.
पण
पण जर काही मोठं आर्थिक नुकसान झालं असेल आणि त्याची वसुली ग्रॅच्युइटीमधूनही पूर्ण होणार नसेल, तर मग रजा रोखीकरणाची रक्कम सरकार रोखून धरू शकतं.
हे सगळं ऐकून एक मूलभूत प्रश्न मनात येतो. पेन्शन हा कर्मचाऱ्याचा हक्क नाहीये का? म्हणजे इतक्या वर्षांच्या सेवेनंतर मिळणारा लाभ सरकार तो असा कसा रोखू शकतं? कोर्ट काय म्हणतं यावर?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. सर्वोच्च न्यायालयाने जितेंद्र कुमार श्रीवास्तव केसमध्ये हे अगदी स्पष्ट केलंय.
काय?
कोर्टाने म्हटले की पेन्शन आणि ग्रॅच्युटी हे कर्मचाऱ्याने कमावलेले लाभ आहेत. ते काही शासनाने दिलेलं बक्षीस किंवा दान नाही.
अच्छा.
आपल्या घटनेच्या कलम तीनशे अ नुसार ती कर्मचाऱ्याची संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे.
अरे वा, हे तर खूपच महत्वाचं आहे.
हो.
संपत्ती.
हो. त्यामुळे केवळ चौकशी प्रलंबित आहे म्हणून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय सरकार हे लाभ हिरावून घेऊ शकत नाही.
मग
आर्थिक नुकसानीच्या वसुलीचं काय, ती पेन्शनमधून करता येते, हे कायदेशीर आहे का? कारण आत्ता तुम्ही म्हणालात की पेन्शन ही संपत्ती आहे.
बरोबर.
इथे थोडा कायदेशीर कीस आहे. काही तज्ज्ञांच्या मते शिस्त आणि अपीलचे जे नियम आहेत त्यात वसुली ही वेतनातून म्हणजे पेमधून करायची तरतूद आहे.
हं.
आता पेन्शन हे तांत्रिकदृष्ट्या वेतन नाही, त्यामुळे पेन्शनमधून वसुली करण्याच्या कायदेशीर वैधतेवर काही वेळा प्रश्नचिन्ह उभं केलं जातं.
अच्छा, म्हणजे हा थोडा संदिग्ध मुद्दा आहे.
हो, काही प्रमाणात.
आणि समजा दुर्दैवाने चौकशी चालू असताना निवृत्ती वेतनधारकाचा मृत्यू झाला तर मग काय होतं?
तर ती विभागीय चौकशी तात्काळ संपुष्टात येते.
लगेच?
हो. मग त्याच्या वारसांना तोपर्यंत दिलेलं जे प्रोव्हिजनल पेन्शन असेल ते वजा करून बाकीचे लाभ मिळतात आणि फॅमिली पेन्शन पण लागू होतं.
बरं, या सगळ्या प्रक्रियेत अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत का ज्या लक्षात घ्यायला हव्यात? समजा चौकशी कधी सुरू झाली असं मानलं जातं?
हो, ज्या तारखेला दोषारोपण पत्र म्हणजे चार्जशीट दिलं जातं किंवा जर कर्मचारी निलंबित झाला असेल तर त्या निलंबनाची तारीख, यापैकी जी तारीख आधीची असेल त्या तारखेपासून विभागीय चौकशी सुरू झाली असं मानलं जातं.
ओके.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही अंतिम आदेश देण्यापूर्वी त्या निवृत्त कर्मचाऱ्याला आपलं म्हणणं मांडण्याची संधी देणं हे नैसर्गिक न्यायानुसार बंधनकारक आहे.
अगदी, त्याची बाजू ऐकून घेतलीच पाहिजे.
निश्चितच. आणि जर ते पद महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजे एम पी एस सीच्या कक्षेत येत असेल तर आयोगाशी सल्लामसलत करणं पण आवश्यक असतं.
तर या सगळ्या चर्चेचा पण काय अर्थ काढायचा? म्हणजे असं दिसतंय की रिटायरमेंट झाली म्हणजे जुन्या चुकांपासून पूर्ण सुटका मिळतेच असं नाही.
नाही नाही, तसं नाही. विशेषतः जर शासनाचं आर्थिक नुकसान झालं असेल तर त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात.
पण मग दुसरी बाजू पण आहे.
हो, नक्कीच. दुसरी बाजू अशी की कर्मचाऱ्याला नियम सव्वीस आणि सत्तावीस मधल्या तरतुदींचं संरक्षण आहे. ती चार वर्षांची कालमर्यादा आहे, किमान पेन्शनचा हक्क आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पेन्शन हा मालमत्तेसारखा हक्क आहे.
बरोबर. ते कायदेशीर संरक्षण खूप महत्वाचं आहे. त्यामुळे ही शासनासाठी आणि कर्मचाऱ्यासाठी दोघांसाठीही एक प्रकारची तारेवरची कसरतच आहे.
खरंय. आजच्या या चर्चेतून एक विचार मनात येतोय. जर पेन्शन हा संपत्ती म्हणून कायदेशीर हक्क आहे, तर मग पूर्वीच्या गैरवर्तणुकीमुळे झालेल्या आर्थिक नुकसानाची वसुली, विशेषतः आत्ता ज्या नवीन पेन्शन योजना आहेत, D C P S, N P S सारख्या, जिथे कर्मचाऱ्याचं स्वतःचं योगदान पण खूप असतं.
हं. बरोबर. डिफाईन्ड कॉन्ट्रीब्युशन आहे तिथे.
हो.
तर अशा योजनांच्या काळात शासन ही वसुली कितपत प्रभावीपणे करू शकेल हा भविष्यात विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
अगदी. हा एक महत्वाचा प्रश्न आहे ज्यावर पुढे विचार करावा लागेल.
ही क्लिप श्री vishnukantborse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.